माझ्या 10 पट पुढे आई आहे. मी वर्सेस आई म्हणजे 1 वर्सेस 10 आहे. इतकी ती एनर्जेटिक आहे, इतकी ती will power तिची इतकी स्ट्रॉंग आहे, इतकी जिद्दी आहे ती. एकदा ठरवलं की ठरवलं. आणि मला वाटतं ते पण तिच्या आहे ना वडिलांकडून तिला आलंय. माझ्या आजोबांनी म्हणजे आईच्या वडिलांनी वयाच्या 80व्या वर्षी नवं घर बांधलं. त्यांचं शेतामध्ये घर होतं, मामा मामी सगळे पोरं.
गाव कुठलं?
भाळवणी, पंढरपूरच्या जवळचं.
पंढरपूरच्या जवळ भाळवणी, मला माहिती आहे.
हां, करेक्ट. तर तिथे शेतात घर होतं. ते म्हणले नाही मला यांच्याबरोबर राहायचंय, तर मी माझ्या पैशांनी घर बांधणार. आणि आम्ही समजवतो की आता अण्णा कुठे, आता 80व्या वर्षी कुठे घर बीर. आणि प्रॉब्लेम असा होता की त्यांना त्यांची पेन्शन बंद झालेली for some reason long long back, 30 वर्षांपूर्वी ते 40 वर्षांपूर्वी काहीतरी. ती त्यांना परत सुरू करायची होती आणि ते त्याच्यासाठी खेटे घालायचे कुठे कुठे कुठे, मुंबई, पुणे, कोर्ट, ह्याव त्याव. त्यांचा मुद्दा व्हॅलिड होता की मला मिळाली पाहिजे पेन्शन, का बंद झाली वगैरे वगैरे, काहीतरी मिसहॅप होता तो. तर ते पेन्शन मला मिळणार आणि त्या पैशातून मी घर बांधणार असं त्यांचं विजन होतं. आणि आम्ही थकलो होतो की अण्णा नको, तुमची तब्येत कशाला धावपळ करता. पण आर्मी मॅन ना, त्यामुळे ते एकदम पप्पा असे आता स्लाउच होऊन चालतात, पण ते त्यांना चला ओ, ते हाताला पकडून येतात असं आहेत ते. सो त्यांनी ती पेन्शन मिळवली, त्यांनी ते सगळे सरकारकडून पैसे मिळवले बाकायदा, कोणाची मदत न घेता, आणि त्यांनी घर बांधलं 80व्या वर्षी.
क्या बात है.
भारी वाटतं. आणि मला त्याच्यातून किती इन्स्पायर व्हायला होतं की no matter what, don't give up. फक्त एकच मागणं मागते देवाकडे की माझ्या 80व्या वर्षी मला असं ठेव.